प्राण्यांना भविष्यात येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीबद्दल काही वेळा आधीच समजलं जातं असं म्हटलं जातं. याचा प्रत्यय देखील अनेकदा येतो. भूकंप, सुनामी, वादळ इत्यादी आपत्तीपूर्वी प्राण्यांच्यामध्ये अनेक वेळा विचित्र हालचाली आढळून आल्या आहेत. असाच काहीसा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. केरळमधील वायनाडमधील भूस्खलनावेळी पाहायला मिळाला. येथे एका पाळीव पोपटाने आपत्तीचा अंदाज घेतला. त्याने घरात गोंधळ घातला. हे लक्षात येताच पोपटाच्या मालकाने शेजाऱ्यांना याची माहिती दिली. सर्वजण सावध झाले आणि त्यांचे प्राण वाचले. वायनाडमध्ये भूस्खलन झालं तेव्हा लोक गाढ झोपेत होते. कदाचित ही त्यांच्यासाठी शेवटची झोप होती. डोंगरातून आलेल्या विध्वंसाने सर्व काही उद्ध्वस्त केलं होतं. शेकडो घरे ढिगाऱ्याखाली गाडली गेली होती आणि 350हून अधिक लोकांनी आपला जीव गमावला होता. अंदाजे तितकेच लोक बेपत्ता देखील झाले होते. या सगळ्याच्या दरम्यान अशा काही बातम्या समोर आलेत, ते आश्चर्यकारक अशा आहेत. सुरलमालामध्ये एका पोपटाने अनेकांचे प्राण वाचवले आहेत. येथे राहणाऱ्या KM विनोद यांच्या पाळीव पोपट किंगिनीने भूस्खलनापूर्वीच असे संकेत दिले, ज्यामुळे त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचे आणि शेजाऱ्यांचे प्राण वाचले. विनोदनं सांगितले की विध्वंस होण्यापूर्वी त्याच्या पोपटाने पिंजऱ्यात गोंधळ घालण्यास सुरुवात केली. तो जोरात ओरडू लागला. तो पंख पसरून पिंजऱ्याच्या आत विचित्र पद्धतीने इकडे तिकडे धावू लागला. हे सर्व असामान्य होतं. पोपटाच्या या कृतीने विनोदला जाग आली. त्यांनी बाहेर जाऊन पाहिलं असता तिथे घाण आणि पाणी साचलेलं दिसलं. त्यांनी तत्काळ कुटुंबियांना जागं केलं. विनोदने आपले शेजारी जिजीन, प्रशांत आणि अश्कर यांना देखील बोलावून घेतलं. ते सर्वजण झोपले होते. बाहेरचं दृश्य पाहून सगळेजण घाबरले. ते घाईघाईने घर सोडून सुरक्षित स्थळी निघाले. विनोद कॉलनी रोडवरील बहिणीच्या घरी गेला. त्याचा पोपटही सोबत घेऊन गेला. या भूस्खलनात विनोद आणि जिजीन यांची घरं पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन मातीखाली गाडली गेली होती. तर प्रशांत आणि अश्कर यांच्या घरात अंशतः नुकसान झालं. विनोद आणि त्याचे कुटुंबीय सध्या मेपाडी शासकीय उच्च माध्यमिक विद्यालयाच्या छावणीत राहत आहेत. वायनाडमध्ये विनाशानंतर बेपत्ता झालेल्या लोकांचा अजूनही शोध सुरू आहे. मित्रांनो, या पोपटानं वेळीच सावध केल्यामुळं याचा आणि त्याच्या मित्राचा आणि कुटुंबियांचा जीव वाचला आहे. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.